Jai bhim. काल परवा एका सभेला संबोधित करताना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी असे भाकीत केले की येत्या 1-2 महिन्यामध्ये Pakistan भारताशी युद्ध करेल. ते असे का म्हणाले, तर चला आपण जाणून घेऊया.
की मोदीच्या कालावधीमध्ये या विश्वगुरूच्या नादामध्ये त्यांनी एकही मित्र ठेवला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एकही मित्र ठेवला नाही. सिंदूरच्या 4 दिवसाच्या युद्धामध्ये एक राष्ट्र तुमच्या बाजूने उभं राहिलं का सांगा? अजिबात नाही. 2-3 महिन्यामध्ये पुन्हा एक युद्ध होईल, नाही असं नाही, आणि तेही Pakistan बरोबरच होईल. पण आज Pakistan ला हत्यार कोण देत आहे? ते इंग्लंड देतोय. हा डोनाल्ड ट्रम्पशी भांडायला लागला म्हणून डोनाल्ड ट्रम्प त्याला अस्त्र देतोय. पुतीन येऊन गेला, त्याच्या अगोदर पुतीन म्हटला की आम्ही तुम्हाला असणारं शस्त्र देऊ. चायना तर बसलेलाच आहे त्या ठिकाणी शस्त्र घेऊन. म्हणजे एका वेळी 4 जणांशी तुम्ही लढणार आहात हे लक्षात घ्या. देश, इतर देश जे आहेत ते भारताच्या विरोधात नाहीत, या भारतीय जनतेच्या विरोधात नाही. हे जे विश्वगुरूचं नाटक चाललेलं आहे, अहमपणा जो चाललेला आहे, माजोरी जी दाखवायला सुरुवात झालेली आहे, त्या माजोरीचा असणारा परिणाम आहे, त्या माजोरीचा असणारा परिणाम आहे की आज मोदीला धडा शिकवता शिकवता ते भारतीय देशात, भारतातल्या राहणाऱ्या माणसाला त्याचं झळ पोचावी लागते अशी असणारी परिस्थिती आहे.
व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Jai bhim.